गेल्या 40 वर्षामध्ये इतक्या लांबच्या प्रवासाला आम्ही गेलोच नव्हतो. फक्त लग्नानंतर हनीमूनला गेलो होतो तेवढंच. अहो, आमच्या सहली म्हणजे काय, माझ्या भावाकडे जायचं नाहीतर यांच्या गावी जायचं. आता मुलांना इतक्या लांब घेऊन जायला पैसे कुठे होते? पण आज मात्र अयोध्येला श्रीरामाचं दर्शन घेऊन आलो. mahayuti सरकारमुळे अयोध्येची यात्रा अगदी फुकट करता आली. आता कुठलीही धार्मिक स्थळं असू देत नाहीतर चारधाम यात्रा असू दे, सरकार आमच्यासारख्या सिनियर सिटीजन्सना अनुदान देतंय.
या mahayuti सरकारमुळे धार्मिक स्थळांची यात्रा करून आपण पुण्य कमावलं.
हो.
आता आपण त्यांना आपली मतं मिळवून देऊया.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
भाजप mahayuti आहे तर गती आहे, maharashtraची प्रगती आहे.